नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यात कृष्णा नदीच्या काठावर वसलेले औदुंबर दत्त मंदिर हे श्री दत्तात्रेयांचे अत्यंत जागृत आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. हे स्थान श्री नरसिंह सरस्वती स्वामींच्या वास्तव्यामुळे आणि तपश्चर्येमुळे अतिशय पावन आणि पवित्र झाले आहे. या ठिकाणी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एक चातुर्मास वास्तव्य केले. हे ठिकाण दत्त संप्रदायात महत्त्वाचे मानले जाते. या ठिकाणच्या पादुकांना विमल पादुका असे म्हटले जाते. कृष्णा नदी काठावर असलेले हे दत्तक्षेत्र दत्त संप्रदायात औदुंबर वृक्षास देखील अतिशय महत्त्व प्राप्त आहे. औदुंबर वृक्षास कल्पवृक्ष असेही म्हणतात. नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म कारंजा, परंतु कृष्णकाठ हीच त्यांनी आपली कर्मभूमी बनवली. त्यांच्या वास्तव्याने, तपाने आणि लोकोद्धाराच्या कार्याने कृष्णाकाठी औदुंबर, नरसोबाची वाडी ही दोन पवित्र क्षेत्रे निर्माण झाली आहेत. कृष्णा नदीच्या ऐलतीरावर भिलवडी आहे व पैलतीरावर औदुंबर हे क्षेत्र आहे. श्री नरसिंह सरस्वती हे दत्तात्रेयांचे दुसरे अवतार. त्यांच्या तपाच्या तेजाने, शास्त्रशुद्ध आचरणाने आणि बुद्धीच्या प्रभावाने महाराष्ट्रात दत्त संप्रदाय सर्वत्र प्रसार पावला. त्यांचे हे कार्य इतके मोठे की लोक त्यांनाच दत्त संप्रदायाचे प्रवर्तक मानतात. त्यांनी सन चौदाशे एक्केचाळीसमध्ये औदुंबर येथे चातुर्मासास वास्तव्य केले. त्यामुळे औदुंबर हे महाराष्ट्रात दत्तस्थान म्हणून विशेष पवित्र मानले जाते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.